हॅलो, त्यांनी रस्त्याने येता येता घेतली होती. हॅलो, बघू दाखवा. सगळ्याला मेसेज समोर टाकले. हा, समाधानला फोन केला. हॅलो, हा, जा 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 सोडून घेऊन चालतो. एवढ्या लवकर कसं काय शक्य लागलं? होय, मागं आलते, मला माहित नव्हतं. ये. मागेन तो. हॅलो, नमस्कार नमस्कार. कशी कुठं म्हणतो बातमी नाही लागली, कुठं म्हणतात? होय? नाही ना, हे लागलीच नाही. हा? नाही लागली, कुठंच नाही लागली. खाली बघा, खाली बघा. माझं तुम्ही काय करता?
लाईट लावला ना त्यांना, लाईट लावला.
हा, पाठवा मॅडम तो व्हिडिओ, पाठवा पाठवा. हो, बरोबर. हे करा, दगड काढायला लागलो. तेवढ्या केलं लगेच.
आता मध्ये आला ना माझ्या शूटिंग मध्ये.
कुठं बसू? तिकडे बसू.
इकडे बसा, हे थोड्या खाली या ना, थोड्या खाली या.
लगेच लाईट नाही, हे तळ बसू का?
आणि तिथं बसा हो, स- तिकडलं हे कर, मी इथं जातो.
बाजूला ना, ए बाजूला ना.
या ना, खाली या ना, चला. खिडकी खुर्ची वाट द्या ना भाऊ थोडं, मी लगेच वर येईल. मध्ये येऊ नका सर. ए, मध्ये येऊ नका, इथं मी चालतोय.
जास्त.
मात्र मनोज जरांगे यांची तब्येत आणि त्यांचा सर्वांचा विचार करता व्हॅनिटी व्हॅन ही जे चित्रपटात आपल्याला पाहायला मिळते, जे चित्रपटामध्ये कलाकार हे तयार होतात त्यासाठीची जी व्हॅन असते ती या ठिकाणी आणण्यात आलेली आहे.
चल भाई, चला.
कशी असणार आहे व्हॅन आपण हे पाहूयात. व्हॅनमध्ये मी सध्या जात आहे. ही व्हॅन संपूर्ण व्हॅनची ही पाहू शकता, व्हॅनमध्ये अशा पद्धतीने सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. व्हॅनमध्ये करण्याचं कारण म्हणजे ज्या पद्धतीत मनोज जरांगे पाटील कापता यावं, व्यवस्थित कापता यावं यासाठी बीडच्या जे मराठा समन्वयक आहेत त्यांच्याकडून खरं तर ही सगळी तयारी करण्यात आलेली आहे. काय नेमकी तयारी आहे, व्हॅन कशासाठी?